नमस्कार सर्वांना, तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता नवीन वर्ष सुरू होणार आणि नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत सुरू झाल्यापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू असतो. संक्रांतीला सर्व सुवासिनी महिला एकत्र जमून हळदी कुंकाचा हा सण साजरा करतात. पण तुम्हाला माहिती आहे का हळदी कुंकाचा कार्यक्रम का करतात? तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, तेव्हा महिलांना बाहेर पडण्यासाठी काही बंधने होती. पण हळदी कुंकाच्या निमित्ताने गावातील सगळ्या बायका एकत्र जमायच्या आणि एकमेकीचे सुखदुःख जाणून घ्यायच्या आणि मनमोकळ्याप्रमाणे एकमेकीला बोलत होत्या. तसेच रोजच्या कामातून थोडासा बदल झाल्यामुळे महिलांचा मानसिक त्रास थोडासा कमी होत होता. तसेच हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे दान आहे आणि हिंदू धर्मातील सौभाग्यवती स्त्री आपल्या कुंकूला फार जपतात, कारण की ते त्याचे सौभाग्याचे लेणं असते. हळदी कुंकू हे धार्मिक कार्य असल्यामुळे घरातील वडीलधाऱ्या माणसांनी त्यावेळी त्या कार्यक्रमाला विरोध नाही केला, कारण की हे धार्मिक कार्य आहे आणि या काळामध्ये स्त्री ही अत्यंत आनंदी राहते. त्यामुळे तेव्हापासून ही प्रथा चालू झाली. पूर्वीच्या काळामध्ये महिलांना बाहेर पडण्याची परवानगी नव्हती, त्यामुळेच हा घरगुती कार्यक्रम साजरा करण्याचा निर्णय आपल्या पूर्वजांनी म्हणजेच मागील काळातील लोकांनी घेतला आणि तेव्हापासूनच हळदी कुंकू करण्याची प्रथाही सुरू झाली. तर ज्यांचे नवीन लग्न झाले त्यांनी मकर संक्रांतीला काय वाण द्यावे हा प्रश्न सर्वांनाच पडतो. नवीन लग्न झालेल्या महिलांनी हळदी कुंकाचे दान करावे किंवा तिळाचे दान करावे किंवा हळदी कुंकाचे करंडे दान करावे. पण हळदी कुंकाचे करंडे दान करताना त्यामध्ये हळदी कुंकू हे भरूनच द्यावे. ते जर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही तिळाचे दान करू शकता किंवा गुळाचे दान करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणीही मकर संक्रांतीचे वाण करत असेल तर अशा वस्तू चुकूनही देऊ नये, त्याचा काहीही फायदा होणार नाही. कारण की मकर संक्रांतीला आपण जे वाण देतो ते दान स्वरूपात देतो. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्यास त्याचे हजारपट फळ मिळते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी वाण करताना या गोष्टी चुकूनही देऊ नये. त्यात चाकू, कात्री अशा धारदार वस्तू किंवा प्लास्टिकच्या वस्तू चुकूनही देऊ नये, त्याचा काहीही फायदा होणार नाही. व मकर संक्रांतीला वाण देताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्या साडीचा पदराचा काठ धरूनच स्त्रियांना वाण द्यावे. तसेच स्त्रियांनी आपल्या अखंड सौभाग्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू नक्की खरेदी करावे. जरी घरामध्ये असले तरी पण या दिवशी हळदी कुंकू खरेदी करावे. तसेच हातामध्ये हिरव्या बांगड्या सुद्धा भराव्यात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी लाल, पिवळी, गुलाबी, हिरवी, केशरी या कलरच्या साड्या नेसाव्यात, कारण की या कलरच्या साड्या खूपच शुभ मानल्या जातात. पण यावर्षीची मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आलेली. असे म्हणतात की ज्या रंगावर मकर संक्रांत आली त्या रंगाची साडी मकर संक्रांतीच्या दिवशी घालू नये. पण तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंग हा अवश्य धारण करावा, कारण की लाल रंग हा आपल्या सौभाग्य अलंकारामध्ये सर्वात महत्त्वाचा असतो. कुंकू हेही लाल रंगाचं आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा कोणत्याही मंदिरात गेलात तिथे मंदिराच्या चौकटीच्या बाहेर तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती ही मजबूत होते. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा. यानंतरचे असेच धार्मिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.